नमस्कार, मी श्रद्धा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण एका अतिशय गंभीर आणि खळबळजनक विषयावर बोलणार आहोत. Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरण आणि त्यांच्याशी जोडले गेलेले वरिष्ठ पोलीस अधिकारी Jalindar Supekar यांच्यावरील गंभीर आरोप. या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली आहे. चला तर या प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यातील मुळशी तालुक्यातील Vaishnavi Hagawane यांच्या आत्महत्येने संपूर्ण राज्य हादरलेलं आहे. वैष्णवी यांनी 16 मे 2025 रोजी आपल्या सासरच्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. सुरुवातीला ही आत्महत्या समजली गेली, पण शवविच्छेदन अहवाल तिच्या शरीरावर मारहाणीच्या आणि धारदार हत्यारांच्या जखमा आढळल्या. वैष्णवीच्या माहेरच्या मंडळींनी हगवणे कुटुंबावर हुंड्यासाठी छळ आणि हत्येचा आरोप केला. या प्रकरणात वैष्णवीचे पती शशांक, सासू लता, ननंद करिश्मा, सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात हगवणे कुटुंबाचे नातेवाईक असलेले वरिष्ठ पोलीस अधिकारी Jalindar Supekar यांचं नाव चर्चेत आलं आहे. Jalindar Supekar हे वैष्णवीच्या पतीचे मामा आहेत आणि विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्यावर अमरावती कारागृहात बंदिस्त असलेल्या कैद्यांकडून 550 कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप केला आहे. 2023मध्ये Jalindar Supekar अमरावती कारागृहाचे उपमहानिरीक्षक होते. त्याचवेळी पुण्यातील सावकार Nanasaheb Gaikwad आणि त्यांचा मुलगा Ganesh Gaikwad हे अमरावती कारागृहात बंदिस्त होते. गायकवाड बापलेकांवर त्यांच्या सुनेला म्हणजेच मुक्ता साळुंखे यांना हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात त्यांच्यावर MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई झाली होती. गायकवाड यांच्या वकिलाने 4 नोव्हेंबर 2023 रोजी नागपूर खंडपीठात याचिका दाखल करून असा दावा केला आहे की Jalindar Supekar यांनी 19 ऑगस्ट 2023 रोजी गायकवाड यांना भेटून जामिनासाठी 550 कोटी रुपये मागितले. पैसे द्या, मी तुम्हाला या प्रकरणातून बाहेर काढतो, असं सुपेकर यांनी म्हटल्याचा आरोप आहे. याशिवाय सुपेकर यांनी गायकवाड यांचं सोनं जप्त करताना 150 कोटीचा भ्रष्टाचार केल्याचा आणि इतर कैद्यांकडून 300 कोटी मागितल्याचा आरोपही आहे. या आरोपामुळे गृह खात्याचे सुपेकर यांच्याकडील नाशिक, संभाजीनगर आणि नागपूर कारागृहाच्या उपमहानिरीक्षक पदाचा अतिरिक्त कारभार काढून घेतला आहे. Nanasaheb Gaikwad हे पुण्यातील औंध परिसरातील सावकार आणि चिंचवडचे माजी भाजप आमदार लक्ष्मण जगताप यांचे मावस भाऊ आहेत. त्यांचा मुलगा Ganesh Gaikwad हा उद्योजक असून त्यांच्याकडे बाणेर आणि पाषाण परिसरात मॉल, IT कंपन्या आणि दुकानांच्या मालमत्ता आहेत. गणेशने काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, पण त्यांच्या कृत्यामुळे त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलं होतं. 2017मध्ये गणेशचं राष्ट्रवादी माजी आमदार दीपक साळुंखे यांच्या मुलीशी मुक्ता साळुंखे यांच्याशी लग्न झालं, पण लग्नानंतर मुक्ताला हुंड्यासाठी छळण्यात आलं. तिला सिगारेटचे चटके देऊन मारहाण झाल्याची तक्रार तिने 2018 आणि 2021 मध्ये केली. त्यानंतर गायकवाड बापलेकांवर MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई झाली.
Vaishnavi Hagawane प्रकरण आणि Jalindar Supekar यांच्यावरील आरोप यामुळे समाजात आणि राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. हुंड्यासारख्या सामाजिक समस्येवर प्रकाश टाकणारं हे प्रकरण आपल्याला विचार करायला भाग पाडतं. Jalindar Supekar यांच्यावरील आरोपांची चौकशी सुरू आहे आणि यामुळे त्यांच्या कारकिर्दीत आणि कायदेशीर कारवाईवर मोठा परिणाम होऊ शकतो. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. चॅनल सबस्क्राइब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.